हर हर महादेव, Om nam shivay, हर हर महादेव.
Mahadev, Parvati.
मित्रांनो, तर आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे, तर तुम्हाला श्रावण सोमवाराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय रडायला लागली रे तुझी?
तुम्ही येड लावले की ती म्हणते व्हिडिओ नंतर काढा, आधी घेऊन चला फिरायला.
आबा जायचंय आपल्याला, चल. काय जायचंय आता आपल्याला? फिरायला नाही चाललो आपण.
तिला फिरायचंय ना,
बरं बा, बरं चल जाऊ, रडू नको रडू नको, जाऊया चल चल.
तुम्ही बसा गाडीवर.
अरे गाडीवर जायसाठी रडायला लागली रे ती. कुणाला म्हणते मी बाहेर नेमकं? तर मित्रांनो पूर्वी पण माघारी लागली.
पूर्वीला पण पूर्वी कशी लोळायला लागली बाई.
बरं चला मित्रांनो, न उशीर करता आपण जाऊया महादेवाला. रितू कुठं जायचंय आपल्याला आता?
ओ महादेवाला.
पण कुठल्या?
कुठल्या हो? कुठल्या? तुम्ही कुठे नेणार आहे?
तर मित्रांनो आरू खूपच रडत होती, कारण तर काय माहिती आहे, तिला गाडी चालू करायची होती. तरी
तिचं म्हणणं काय माहितीये का, गाडी बंद केली की तुम्ही कुठं नेणार नाही, गाडी चालू असली की म्हणजे कसं तुम्ही कुठं तर चक्कर बिक्कर तर मारताल, असं आहे तिचं.
तर मित्रांनो आज आम्ही चाललोय, बघा हिचा कलवा चालू झाला. अगं पिल्लू जायचंय का आपल्याला?
चल ती म्हणती चल लवकर, मग
लवकर जायचंय तुला? थांब की विनू बाह्याच अजून नाही झालं, विनू बाह्या झाल्यावर जाऊया.
मामाचं झाल्यावर जाऊया. आरू मामाला हाक मार.
मामाच होती की मामाच झाल्यावर जाऊया. गाडी चालू ठेवली तुझ्यासाठी बाळा मी. काय तर व्हिडिओ दाखवल्यावर ही जास्तच करते.
बर चला चला जायचंय, चला जायचंय.
बरं चला चला जाऊया चला. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय मेंढापूरला. तर तिथं स्वयंभू शिवलिंग आहे, तिथं आता स्वयंभू शिवलिंगचं दर्शन घ्यायचंय. अजून पहिला श्रावण सोमवार म्हणजे असं पहिला श्रावण सोमवारी आम्ही रितूला घेऊन चाललो. रितूला खूप भारी वाटत होतं. तर ती काय तुझ्या तिच्या तोंडनं सांगा नाही, सांगितलं तुझ्या तोंडनं, बोलत बिलत जा की.
खरंच लय भारी वाटत. का बघितलं का कसं बोलतात? आज मला खरंच लय भारी वाटायला लागले. खरं तर आहे ना, हे ना काय नेणार नव्हते. विषय कसा झालाय, आरूमुळं आम्ही खरं तर चाललो आहे का नाही.
तर माझी मी एकटाच चाललो होतो, तर आरू म्हणली मला पण यायचंय, तर जायचंय म्हटली.
हा जायचंय म्हंटली, मग जायचंय म्हंटली तर मग
मी विचारलं आरू, मी आरूला काय विचारलं, आरू जायचं का आपण महादेवाला?
जायचं का नाही जायचं.
तर आरू म्हणली जायचंय.
खरं तर मला आरूमुळं जायला भेटायला लागले नाही का नाही. चला की आवरून होतंय का नाही तुमचं, तास झाला आवरता ते.
तुमचं म्हणलं व्हिडिओ झाल्यावर जाऊया, म्हणलं व्हिडिओ तर करून घ्या. तर हर हर महादेव मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे मेंढापूरला सगळेजण.
कुठलं?
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा. आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललेलो आहे आणि तुम्हाला मंदिरातलं लोकेशन दाखवणार आहे.
हा जाता जाता रोडवरून ए लोकेशन नाही दाखवत, गाडी चालू का लोकेशन दाखवू?
<laughs> नॉन स्टॉप बोलतात बाबा.
मी मंदिराचं म्हणलं लोकेशन, मंदिराचं लोकेशन.
हा मंदिर कसं आहे काय आहे ते सगळं दाखवू तुम्हाला.
हा बरोबर. हा तर मित्रांनो मंदिराचं लोकेशन तुम्हाला दाखवतो. आमच्या पूर्वीनं पण आवडलंय, पूर्वी आवरलंय, सॉरी माझी बुबडी वाया लागली, कारण जर मी खूप एक्सायटेड झालोय.
आवरलंय <laughs> का तर आज एक्सायटेड पण झालेत आणि उपास आहे ना.
जायचं ना,
तू येणार आहे?
रडून रडून ही पण महाग लागली बरं का मित्रांनो. अजून आमची आरू पण खूप रडली आज.
ले रडली ले.
आपण लोकांनी आज मॅचिंग मॅचिंग घातलं, उद्याला पण मॅचिंग घातले.
नाही विनूबाईनेच दुसरं घातले, पांढऱ्या कलरची पॅन्ट घातली.
विनू भैया, अय विनू भैया, अरे ये गेला घराच्या बाहेर लागा.
नाही, आज घराबाहेर येणार नाही.
तुला बघायला माझे डोळे तरसलेत माहितीये का? तर विनू भाईची एंट्री झाली मित्रांनो. हर हर महादेव, ओम नम शिवाय,
संगीत टाक, हर हर महादेव संगीत टाक. हा हा, ओम नमः शिवाय. पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव. ठीक ना भाई,
संगीत ए, तुझ्यापैकी येणार आहे.
केजीएफ पण सगळे साईडला उभे जरा.
हा, मी सांगते का?
ए, त्या रिमिक्स मध्ये लावायचं दोघांच्या आवाजात,
मी कोणी बाय?
हा तर बरं घ्या.
दोघांच्या आवाजात म्हणा.
टन टन टडाडा टडाडा.
ए बस बस, हे तुम्ही पण म्हणा की,
हे मी मला येत नाही की.
हे ते पण म्हणे की.
तरी पण त्याच्या माग माग म्हणा, मी माग माग
हा बर चालतंय. हा
हा ए सर क्या एंट्री मारला नाही बाहेर.
सर काही एंट्री मारायला लावली म्हणा. येऊ का?
हा
या 2
1 2
3 स्टार्ट.
3 स्टार्ट. टान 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 टान.
टन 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 नाही, टन टन टडाडा.
जाऊ माग.
ये बाबा, हे जाऊ दे, लय उशीर आला.
बघा ही एंट्री भारी होती, ही एंट्री एकच नंबर होती.
लय संगीत ही एंट्री मला तर लय आवडली. मी तुझा फॅन झालो. बिक्कर सर, ओ बिक्कर.
Big big fan, thank you.
तर चला आता मित्रांनो, आरूचं रडणं थांबलंय बरं का. तर पूर्वी इकडे डावचा लागली तिला.
आली रे आली.
हे पूर्वी नको डोंगतू रडा लागली.
पूर्वी लय डावसते तिला.
तर चला मित्रांनो, आता भेटूया महादेवाच्या मंदिरामध्ये. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता आम्ही आलोय चंद्रभागा नदीवर. तर
पाणी बघा केवढं आहे, पार लय पाणी.
मित्रांनो
तिकडचं तर सगळं खाली असं बुडलंच
तिकडली मंदिरे बिंदिरे पूर्ण अशी म्हणजे बुडली ती, अर्धी बुडली ती.
अर्धी,
हा तर मित्रांनो इकडे बघू शकता किती पाणी आलंय.
लय पाणी. पण इथं एवढं पाणी नसतं आहे का नाही?
आरू आरची झोप झाली दिसते आहे ना.
तुमच्या आवाजानच उठली ती. कसला आवाज आहे
तर मित्रांनो विनोबा हे यायला लागलाय अजून. विनोबा तिथं हार घ्यायला थांबला होता. आम्ही आलो पुढे निघून.
अजून येत.
तरी बघा नदी कसली डेंजर पाणी.
तिकडचं दाखवा तिकडचं.
तर मित्रांनो तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. ही बघा इस्कॉन टेम्पल, अजून आपलं पुंडलिकाचं मंदिर पूर्ण पाण्यामध्ये बुडा लागले आता. ही इकडे बघू शकता, इकडे पण पाणी भरपूर आहे. पण ऋतू या गायांना प्यायला लागली, इकडून गाया पळत यायला लागली. हा घाबरू नको.
अहो मारली बिरली तर बसा की चाल लवकर.
नाही
तुम्हाला माझी शपथ आहे बसा, मला खरं भीती वाटते. अहो या लागलो मम्मी, हो किती पळत यायला लागली.
ऋतू कसली घाबरली बशील ना. काय झालं ग ऋतू? मी कॅमेरा मध्ये करून टाकला, ही घाबरायला लागली बरोबर.
तुम्हाला एक वाटत नाही भीती, पण मला वाटते ना भीती.
अगं घाबरायचं नसते, म्हशी काय करत असते ती.
तुम्ही किती धीर देता बघितलं, कॅमेरा चालू केला गोड बोलता किती नाही.
बघ किती तुला नीट समजावून सांगितलं. एक मिनिट, तुला समजावून किती सांगितलं, तू ऐकलं का माझं?
हाय गप बसा. हो का अजून अंग असं कापतोय हो का, खरं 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 कापतोय, मी स्वतःहून नाही कापत हो का.
दया कुछ तो गडबड आहे दया. तर चला मित्रांनो, विनोबा जरा वेळ विनोबा जरा वेळ लागतोय, तर आपण पुढे जाऊया.
मला म्हणजे मी खूप जणांना हा चालतंय.
आता तू काय बोलतो ती बोल.
मी खूप जणांना असं बघितलंय रस्त्यावर असले गाया म्हशी असतात ना, शिंगात घेऊन घेऊन आदळतात. एक तिथं पळायला पण जागा नाही, इकडं जाऊ तर इथं पाणी, तिकडं जावं तर तिथं गाड्या, आणि ही माणूस काढाना पण नाही लवकर गाडी.
कसलं लागा जीवाला घाबरती.
मग काय तू एवढं घाबरायला लागली म्हणून मला टेन्शन आलं. राहू दे म्हणलं बा आता.
ग बसा, माझा जीव पर इथपर्यंत आलता, हार्ट अटॅक you you पर्यंत थांबला 2 मिनिटासाठी.
तर चला मित्रांनो, हर हर महादेव.
हर हर महादेव. आज चांगलंच हे केलं.
चला जाऊया आता, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. काय पूर्वी का लावला
ती लय कालवा करत.
एवढा उशीर असतंय का यायला? तर मित्रांनो, विनूभाई आला इथं व्हिडिओ काढायला आलाय. किती उशीर लावला रे तू विनूभाई?
लय उशीर लावतात विनूभैया. विनूभैयाचं कामच असं आहे, उशीर नसतं उशीरच लावतात ती
अगा लवकर येत जा की.
अरे माझ्यावर टुलू नको हा
विनूभैया.
अगा लवकर येत जा जरा.
शेंबडी
तुम्ही तर शेंबड्या
फुल भरलं.
बरं.
तर चला मित्रांनो, आता न उशीर लावता आपण जाऊया महादेवाला.
बघाय इस्कॉन मंदिरला जायचं म्हणजे इस्कॉन मंदिर अर्ध बुडाला पाण्यात.
चल की जाऊया आता.
मंदिर नाही बरं का, खालच्या पायऱ्या.
जायचं, लय भारी सीन चला तिथं.
ते हत्ती ती सगळं खाली आहे ना.
हा, ते खाली मंदिर चंद्रभागा देवी मंदिर आहे ना ते पण.
बसलं त्यानंतर
होय चला लवकर. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता आम्ही चाललोय महादेवाला.
माझा पण करा.
हा, हर हर महादेव मित्रांनो.
हर हर महादेव.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय महादेवाला.
तर चला न वेळ लावता आपण दर्शन घेऊया.
मला पण नाही यायचं लागा, मला पण यायचं दर्शनाला.
हा चला की चला.
इथे सोडून मला माहित आहे रस्ता.
हा. त्यांनी चाललंय आपल्याला आपल्याला रस्ता माहित नाही.
दर्शन पाहिजे नाही हा चला मग.
पाहिजे. तर मित्रांनो आज काय म्हणजे दुपार असल्यामुळे
असं नाही पण एंट्री
दुपार असल्यामुळे गर्दी नाही, रात्रीची भरपूर गर्दी असते. इथे यात्रा चालू आहे पूर्ण.
सांग रे काय रे लागा.
हा तू पहिल्यांदा आली आहे का?
नाही, जेव्हा एकदा गर्दी होती तेव्हा आलते.
तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर आता जाऊया दर्शन घेऊया न वेळ लावता.
हर हर महादेव, Om nam shivay.
महादेव पार्वती पते हर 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 महादेव.